राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने देशाची राजधानी दिल्ली येथे आपलं नवीन भव्य कार्यालय बांधलं. अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज असलेलं हे R S S कार्यालय सुमारे चार एकरच्या परिसरात पसरलं. तीन गगनचुंबी इमारती, त्यात प्रत्येकी बारा मजले असलेलं हे नवीन शक्ती केंद्र संघाच्या दिल्लीतील वाढत्या प्रभावाचं प्रतीक मानलं जातं. मागील आठ वर्षांपासून केशवकुंजाच्या पुनर्बांधणी प्रकल्प चालू होता, ज्यासाठी तब्बल दीडशे कोटींपेक्षा अधिक खर्च लागल्याचं सांगण्यात येतं. दिल्लीतील दीनदयाळ उपाध्याय मार्गावरील भाजप मुख्यालयापेक्षाही आर एस एसचं हे केशवकुंज कार्यालय कित्येक पटीने मोठं असल्याचं बोललं जातं, ज्याची वैशिष्ट्ये ऐकून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. तुम्हीही तोंडून आपसूक बापरे असा शब्द बाहेर पडेल. सबंध देशभरात हा चर्चेचा विषय बनला. यासाठी संघाकडे एवढा पैसा नेमका आला कुठून? पॉवर हाऊस केशवकुंजाची वैशिष्ट्ये काय आहेत? आर एस एसचं जुनं ऑफिस कसं होतं? त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहता Sattawari. दिल्लीतील झंडेवालन या भागात आर एस एसचं पहिलं स्थानिक कार्यालय एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये स्थापन झालेलं होतं. तेव्हापासून त्यात अनेक बदल देखील झाले. एकोणीसशे बासष्टमध्ये एक मजली इमारत अर्थात जुनं केशवकुंज अस्तित्वात आली. त्यानंतर एकोणीसशे ऐंशीच्या दशकात आणखी एक मजला जोडण्यात आला. सरसंघचालक मोहन भागवत यांनी दोन हजार सोळाला इमारतीची अर्थात नवीन केशवकुंजची पायाभरणी केली. त्यानंतर दिल्लीतील संघाचे सर्व उपक्रम दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीसपर्यंत भाड्यानं घेतलेल्या उदासीन आश्रमात चालू होते. संघाने आठ वर्ष याच ठिकाणाहून दिल्लीतील कार्यालयीन कामकाज पाहिलं. संघाचे पदाधिकारी सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून हळूहळू नवीन इमारतीत स्थलांतरित होऊ लागले आणि आता त्यांनी उदासीन आश्रमातील कार्यालय पूर्णपणे रिकामं केलं. नागपूर आणि मध्य प्रदेशनंतर दिल्ली हे तिसरं ठिकाण आहे जिथं आर एस एसने आपलं कार्यालय स्थापन केलं. पाच लाख चौरस फूट क्षेत्रफळ असलेलं प्रत्येकी बारा मजली तीन उंच टॉवर, दोनशे सत्तर कारसाठी पार्किंगची जागा, तेराशेहून अधिक लोक बसू शकतील अशी तीन अत्याधुनिक सभागृहे, संशोधनासाठी खास डिझाईन केलेले ग्रंथालय, आरोग्य सुविधांसाठी रुग्णालय, विश्रांतीसाठी मोठे लॉन, मातीच्या दिव्यांनी विद्युत दिव्यांचं स्थळ बनवलेलं हनुमान मंदिर अशी एक ना अनेक केशवकुंजाची वैशिष्ट्ये आहेत, जिथे दिल्लीतील संघटना बुधवारी पूर्णपणे स्थलांतरित झाली. दिल्लीतील या मुख्यालयाची रचना गुजरातमधील वास्तुविशारद अनुप दवे यांनी केली. ती यापूर्वी गुजरात सरकारच्या प्रकल्पांशी संबंधित होती. आर एस एसच्या या केशवकुंज मुख्यालयात बारा मजली तीन गगनचुंबी टॉवर आहेत. साधना, प्रेरणा, अर्चना अशी त्यांची नावे देखील आहेत. या टॉवरमध्ये एकत्रितपणे तीनशे खोल्या आहेत, कार्यालयीन जागा, कॉन्फरन्स हॉल आणि सभागृह आहे. साधना हे पहिलं टॉवर प्रशासकीय कार्यालयांसह प्रांत कार्यालय म्हणून काम करेल. यात दहाव्या मजल्यावर एक ग्रंथालय आहे, ज्यामध्ये आठ हजार पाचशे पुस्तकं आहेत, जी सर्वसामान्य लोकांसाठी देखील खुली असेल. प्रेरणा हे दुसरं टॉवर प्रवासी कार्यकर्त्यांसाठी डिझाईन केलं. यात नवव्या मजल्यावर पत्रकारांसाठी समर्पित एक हॉल आहे. संघाचे प्रमुख मोहन भागवत जेव्हा जेव्हा राजधानीला भेट देतील तेव्हा ते याच इमारतीत राहते. अर्चना हे तिसरं टॉवर इतर शहरांमधून येणाऱ्या सहाय्यक कर्मचाऱ्यांसाठी आणि भेट देणाऱ्या सदस्यांसाठी राखीव असेल, ज्यात ऐंशी खोल्या आहेत. प्रेरणा आणि अर्चना टॉवरच्या मध्ये एक मोकळी जागा आहे, ज्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक केशव बळीराम हेडगेवार यांचा पुतळा देखील आहे. इमारतीच्या तळमजल्यावर रहिवासी पर्यटकांना सेवा देण्यासाठी पाच खाटांचं रुग्णालय आहे.
तर भोजनालयात एका वेळी ऐंशी लोक बसू शकतात. इमारतीमध्ये सांडपाणी कचरा प्रक्रिया व्यवस्थापित केला जाईल. विशेष म्हणजे इथं सौर ऊर्जा हा विजेचा प्राथमिक स्रोत असेल. लाकडाची बचत करण्यासाठी इमारतीत एक हजार ग्रेनाइट फ्रेम्स वापरण्यात आल्या आहेत. इमारतीच्या खिडक्या राजस्थान आणि गुजरातमधील पारंपरिक वास्तुकलेपासून प्रेरित असलेल्या दर्शनीय भागांनी सजवल्या आहेत. इमारतीच्या जाळ्यांवर स्वस्तिकची चिन्हे लावण्यात आली आहेत. संपूर्ण कॉम्प्लेक्स अशा प्रकारे बांधलं गेलंय की त्यांना पुरेसा प्रकाश आणि हवा मिळेल. येथे तीन मोठे सभागृह असून ज्यांची क्षमता तेराशेहून अधिकची आहे. यातील एका सभागृहाचं नाव हे राम मंदिर चळवळीचे प्रमुख नेते अशोक सिंगल यांच्या नावावर ठेवण्यात आलं. महत्त्वाच्या चर्चेसाठी जागा मिळावी यासाठी अनेक हॉल देखील आहेत, ज्यांची क्षमता ही सहाशे लोकांची आहे. संपूर्ण इमारत सी सी टी व्ही कॅमेऱ्यांनी सुरक्षित आहे. तर सुरक्षा आणि सुव्यवस्था सुनिश्चित करण्यासाठी सी I S एफचे सुरक्षा कर्मचारी परिसरात तैनात केले आहेत. केशवकुंज या भव्य इमारतीत आर एस एसच्या भवितव्यासाठी वैचारिक धोरणात्मक निर्णय घेतले जातील. कार्यक्रम, प्रशिक्षण, मोठमोठ्या मेळाव्यांचं आयोजन केलं जाईल. आर एस एसचे मुख्य कार्यालय जरी नागपुरात असले तरी दिल्लीतील केशवकुंजची स्थापना भारतच्या राजधानीत संघटनेत पायमुळं मजबूत करेल. देशाचं एक मुख्य शक्ती केंद्र म्हणून केशवकुंज ओळखलं जाईल. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या केशवकुंजच्या पुनर्बांधणीसाठी सुमारे दीडशे कोटीहून अधिकचा खर्च झाला आणि हा खर्च पंच्याहत्तर हजाराहून अधिक लोकांच्या योगदानातून उभा करण्यात आल्याचं आर एस एस पदाधिकारी सांगतात. ही लोकं आर एस एस संघटनेशी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या जोडली गेलेली आहेत. पाच हजारापासून ते पाच लाखांपर्यंत असं देणगीचं स्वरूप असल्याचं ही पदाधिकारी सांगतात. बांधकामाचा हा सर्व खर्च खरंच कार्यकर्त्यांच्या देणगीतून झालाय की याला भाजप पक्षाने हातभार लावलाय असा प्रश्न देखील दुसरीकडे विचारला जातो. तर करोडो रुपये खर्च करून एवढं भव्य कार्यालय उभं करण्याची गरज काय अशी ही चर्चा सध्या रंगली आहे. दरम्यान एकोणीस फेब्रुवारीला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत यांच्या उपस्थितीत या नवीन मुख्यालयात पहिला कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. तर या सगळ्यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.